भंडारा जिल्ह्यातील तुमसर पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेल्या हवालदारावर गुंडांनी बारमध्ये हल्ला केला आहे. हवालदार राकेश पटले आणि त्यांच्या मित्राला आरोपींनी बेदम मारहाण करून गंभीर जखमी केले आहे. या घटनेने संपूर्ण पोलीस यंत्रणेला धक्का बसला असून पोलीस प्रशासनाने तात्काळ कारवाई करत दोन आरोपींना अटक केली आहे. मात्र अजूनही दोन आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. या घटनेमागे गांजा प्रकरण दडपण्याचा प्रयत्न असल्याचा संशय व्यक्त केला जात आहे.
भंडारा जिल्ह्यातील तुमसर पोलीस स्टेशनमध्ये कार्यरत असलेले हवालदार राकेश पटले हे रात्रीच्या सुमारास आपल्या मित्रासह मिटेवाणे येथील एका बारमध्ये गेले होते. त्या ठिकाणी चार आरोपी आधीच बसले होते. काही कारणावरून हवालदार व आरोपींमध्ये वाद झाला आणि अचानक आरोपींनी हवालदार राकेश पटले आणि त्याच्या मित्राला बेदम मारहाण सुरू केली. या हल्ल्यात हवालदार गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर आणि त्यांच्या मित्रावर रुग्णालयात उपचार सुरू आहे. महत्त्वाचे म्हणजे आरोपींमध्ये एकावर यापूर्वीच गांजा विक्री प्रकरणात गुन्हा दाखल असल्याचे सांगितले जात आहे. पोलिसांवर हल्ला करून हे आरोपी स्वतःवर असलेले गांजा प्रकरण लपविण्याचा प्रयत्न करत होते असा संशय व्यक्त केला जात आहे. घटनेची माहिती मिळताच भंडारा पोलीस तात्काळ घटनास्थळी पोहोचले आणि रात्रीतच कार्यवाही करून दोन आरोपींना अटक केली. मात्र उर्वरित आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. ही घटना पोलिसांवर थेट हल्ला असल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे.
भंडाऱ्यात पोलीस हवालदारावर झालेला हल्ला हा गंभीर प्रकार आहे. पोलिसांवर हल्ला करणाऱ्या गुंडांना कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी स्थानिकांकडून केली जात आहे. उर्वरित आरोपींना लवकरात पकडून न्याय द्यावा अशी अपेक्षा नागरिकांकडून व्यक्त केली जात आहे.